लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज की तेज खबर न्यूज चॅनेलचा प्रथम वर्धापन दिन आणि तेजरत्न दोन हजार पंचवीस पुरस्कार सोहळा दिमाखात संपन्न. कोल्हापूर. दैनिक परतगंगा संचलित आज की तेज खबर न्यूज चॅनेलचा प्रथम वर्धापन दिन व तेजरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजर्षी शाहू छत्रपती स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे मोठ्या उत्साहात व भव्य दिव्य वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री अल्ताफ दादासाहेब शेख, लेखक, दिग्दर्शक व वर्ल्ड बुक रेकॉर्ड पुरस्कार विजेते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना माध्यमांच्या सामाजिक जबाबदारीवर प्रकाश टाकला. तसेच श्री विष्णू जोशीलकर, महाराष्ट्र केसरी विजेते व अभिनेता, माननीय कु अन्वी घाटगी, जगातील सर्वात लहान गिर्यारोहक यांनीही आपला बहुमूल्य वेळ देत कार्यक्रमाची शोभा वाढवली. याप्रसंगी दैनिक परतगंगाचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव, ॲडव्होकेट आसिफ नदाफ, हाजी मलिक नदाफ, सेवानिवृत्त लाईनमन महावितरण, श्री सुनील करडे, करडे मोटर ड्रायव्हिंग स्कूल रेंदाळ यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन श्री हुमायूं नदाफ, मुख्य संपादक, सौ रशिदा पिंजारी, कार्यकारी संपादिका, डॉक्टर सौ राजमा इसाक नदाफ सांगली, श्री अण्णासाहेब कदम उपसंपादक, तसेच जिल्हा व तालुका प्रतिनिधी श्री फिरोज शिकलगार कोल्हापूर जिल्हा, श्री संतोष शिंगे रेंदाळ, श्री राजेंद्र कांबळे टाकवडे आणि श्री शिवाजी येडमान मानकापूर यांनी केले.